रामकृष्ण हरिमाऊली. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरीकाय धातुम मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी, मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम म्हणा. या पवित्र अशा पंढरीश परमात्म्याचं आषाढी कार्तिकी सर्व भक्ताला, माळकरी, टाळकरी, वारकरी सर्वांना अगदी मनापासून त्याचा विषय जिव्हाळा आहे, प्रेम आहे, म्हणून लोक येतात, वेडे होतात. कारण तो भगवान परमात्मा असा औदार्यवान आहे की त्याच्याकडे सगळ्या सगळे गुण आहेत. षडगुण ऐश्वर्य संपन्न तोची भगवंताची जाण. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणून तो भगवंतू सगळ्या बाबतीत तो मोठा आहे, ऐश्वर्यवान आहे, संपत्ती आहे, दया आहे, सगळ्या गोष्टी त्या भगवान परमात्म्याकडे अनुकूल आहेत. म्हणून भक्त भाबडे वेडे भोळे सर्व लोकांना तो जवळ घेतो, म्हणून तो भगवान परमात्मा अगदी मोठा आहे, सगळ्यांचं कल्याण करणारा आहे. म्हणून सगळे भक्त त्याच्याकडे येतात. नवे नवे संत तर म्हणतात एकदा पाहिला की परत त्याला पाहावंच वाटतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. हे पांडुरंगा तुझ्याकडे पाहतच राहावं असे हे भक्त वेडे होतात. आणि वर्षातून किमान चार वेळेस हे भक्त आपल्याकडे येत असतात, त्या पांडुरंगाकडे येत असतात. कारण या ठिकाणी आलं कीच मुक्ती आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रावर गेल्यानंतर मुक्ती आहे, परंतु इथं भगवान परमात्म्याला नुसतं पाहिलं की मुक्ती आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे मध्ये स्नानेज करीती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, अशी या भगवान परमात्म्याची ख्याती आहे. म्हणून सर्व जगातून लोक भक्त भाविक अगदी स्त्री पुरुष यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, इथं सर्वांचा उद्धार आहे. म्हणून माऊली म्हणतात इथं आलं त्याला पाहिलं की उद्धार आहे, दुसरीकडे असं सांगता येत नाही. उद्धार होतो, मोक्ष मिळतो, परंतु तिथं काय होईल, हानी होऊ शकते असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. मोक्ष देऊन उदार काशी होय किर, परी वेचणे लागे शरीर ते गावी. तसं इथं नाही, तिथं मोक्ष मिळेल पण शरीर वेचावं लागन, आयुष्य खर्च करावं लागन. इथं पाहिलं की मुक्ती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रभागा इथं आहे. चंद्रभागेचं तीर्थ कसं आहे की सकळ ही तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागे डोळा देखलिया. इथं नुसतं चंद्रभागेमध्ये पाहिलं आपण, दर्शन घेतलं तिथं की सगळ्या तीर्थाचं स्नान घडतं. एखादा जर रोगी असेल, असक्त असेल, तो जर म्हटला मला स्नान करायचं नाही, थंड पाणी आहे, तर महाराज म्हणतात तू फक्त डोळ्याने चंद्रभागा पहा, तुला सगळ्या तीर्थाचं स्नान घडन. ही अशी ह्या पंढरी परमात्म्याची महती आहे. म्हणून या पंढरपूरला माझी विनंती आहे, माऊलींनो, भक्तांनो, मायबापांनो, वारीला येत जा. कमीत कमी आपल्याकडं नाही वेळ, आपण सगळे शेतकरी आहात, सर्व आपल्या प्रपंचात व्यस्त असतो, आपल्याला ती जबाबदारी पांडुरंग परमात्म्याने आपल्यावर दिली, ती पार पाडावी लागेल. परंतु त्यातूनही माझ्या परमात्माला एवढीच भूक आहे की तो फक्त म्हणतो की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. कमीत कमी आषाढीला आणि कार्तिकीला माझ्याकडे येत जा, हीच त्याला भगवान परमात्म्याला आपली भूक आहे. म्हणून तो तो वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो आपल्या भेटीसाठी अगदी उतावीळ होतो. म्हणून आपण देखील त्याची त्याचं ध्यान केलं पाहिजे, त्याची आपल्याकडं आपल्याला सुद्धा त्याची ओढ असली पाहिजे. कारण जगात आपलं आपलं कुणी नाही, या संसारात सगळे सब पैसे के भाई, दिलका साथी कोई नाही रे, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिसून. म्हणून तोच फक्त आपला आहे, अंतकाळीचा सोयरा तो का म्हणे विठोधरा, असा तो भगवान परमात्मा आहे. अशी कृपावंत कोण आणि माझ्या विठाई वाचून. म्हणून सर्वांना विनंती आहे माऊलींनो, या माझ्या भगवान परमात्म्याच्या दर्शनाला आषाढी आणि कार्तिकी मात्र तुम्ही विसर जाऊ नका. पवित्र गंगेचं चंद्रभागेचं स्नान करा, भक्त पुंडलिकाचं दर्शन करा आणि त्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन करा, नामदेव महाराजांचं दर्शन करा. इथं सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम. इथं कथा आहे, देव आहे, भक्त आहेत आणि नामही आहे. म्हणून इथल्यासारखं महात्मा तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठेही मिळणार नाही. आणि माऊलींनो, एवढा संदेश तुम्हाला देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.